मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे हजार माची या मैदानात. आज पाहू या हजार माचीत कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे बघा चौतीस मध्ये. आदत वासरू आहे ना? फायनल झालाय वासराचा बरं का. वासराला गतीला दिसते. फायनल पण झालाय.
होय.
किती महिन्याचा वासरू आहे?
आता दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचा आहे.
हो.
चांगलं पळतंय.
हो.
आज कुणा बरं पळायला या?
अं, पहिला आनंद पैलवान रेटरेकरांचा रुबाब.
चांगला पायरा केलाय की आज, है ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे पंचवीस मध्ये ना. आज कुणा संग पळावला?
ते व्यापूरचा वासरू आहे.
व्यापूरच.
हम्म, व्यापूर.
कुठला ड्रायव्हरांचा आहे काय?
हो, ड्रायव्हर सोमा ड्रायव्हरनं आणली गाडी.
होय.
हम्म.
बैल ह्यो साई जाते असेल ना?
हो, सायदा ते बैल.
है ना? एकांत तरी झाला का त्याचा फायनल?
झाले ते बैल मोठ्या मैदानात पळायला आहे, सगळ्या चांगल्या बैलांनी पळायला बैल.
झाले ती जुना बैल दिसतोय काय, है ना?
हो, जुना बैल आहे, देवघाट एक्सप्रेस सुंदर म्हणून.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
विंग आहे.
मित्रांनो, हे पण वासरू छत्तीस मध्ये गटपास झाले. काय नाव आहे हो त्याचं?
राजा राजा.
राजा. कुठल्या गावचा?
विंग. मोहम्मद मुजावर विंग.
विंकरांचा राजा. आज राफेल संघ पाहिलाय है ना?
हो, राफेल.
कोणी केलेलं नियोजन तुम्ही? वासराचं फायनल झाले ती का हो?
झाली ती.
कुठलं झाले ते?
अकरा फायनल झाली.
झाले ते.
हो.
उजवीनच पळते का डावीनं पण?
नाही नाही, दोन खाली.
दोन्ही खांदे बाहेरनं चांगले पळते. मग शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय एकोणतीस मध्ये. ए भैया, तुमचा आहे हो बैल? काय नाव आहे ह्याचं? हा, लाईटर. आज कुणाबर पळालाय?
लायटर सुरुलच्या वस्त्रावर पळाला.
सुरुलचा कुठला मल्हार?
सु- नाही, सुरुलचा कुठला रे? सुरुलचा पक्ष आहे.
होय, चांगली पाहिली का गाडी?
होय, चांगले पळाले.
होय. किती फायनल झालं त्याचं?
अं, चा- चार झाले.
कुठलं कुठलं?
डा- डाणेवाडीत एक केला, तडसरमध्ये, अं, अमरापूर.
हा हा, चांगला पळतोय मग. शुभेच्छा भैया. मित्रांनो, राफेल पण गटपास झालेला आहे. छत्तीस मध्ये पाहिला राफेल. आज कुणाबर पाहिलाय? राजा आणि राफेल आज पाहिली ती. पाहिली का बरी गाडी?
एक नंबर.
होय, चांगली पाहिली. राजा कुठं बांधलाय?
छत्तीस.
तिकडं आहे का राजा? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुपनेकरांची टिटी पण गटपास झाली पहिल्यातच. भैया, टिटी कुणाबर पाहिली? या वासरा संघ बाहुल्या. तुम्ही आलाय त्यांच्या संघ? गाडी बघितली का आज पळताना? कशी पाहिली आज गाडी? चांगली पाहिली ना पहिल्याच गटात? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला आहे आणि त्यासोबत हा पळालाय दहाव्यामध्ये गटपास. तुमच्या इथे होय? काय नाव आहे ह्याचं? पक्षा. होय. पक्षा. कुठल्या गावचा पक्षा?
खुबी.
खुबीचा. आणि ह्याचं काय नाव? तुफान.
तुफान. होय, झाली गाडी गटपास तुमच्या आहे ना? पहिल्यांदाच झाली की तो मैदान वासराच
वासराचं चौथं मैदान.
चौथ्या मैदानात. होय, चांगले पळते. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपण बैल गटपास झालेला आहे सव्वीस मध्ये. ह्याचं काय नाव?
अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये.
हा, अठ्ठावीस मध्ये झाला. कलर नीट दिसताना का असल्यामुळे.
हो,
आज कुणाबरोबर पळाला?
इथलंच वासरू माहिती होतं शंभर रायडरने.
होय, वाघाचे शंभर अडर त्यांनी केले नियोजन.
त्याच्याकडेच आहे बैल आता.
हा, बराबर बराबर. शंभू ड्रायव्हरांच्याच दावणीला बैल आहे, त्यांनीच गाडी आणली असेल.
हो,
तुमचा बैल आहे?
पुण्याच्या आहे, राजगुरुनगर.
होय. इकडे किती मैदान झाले त्याची?
त्याची इकडं आणून झाले असतील तरी वीस पंचवीस मैदान झाले, दहा बारा बिनजोड झाल्या.
होय
बिनजोडला मार नाही घाला पब्लिक ना, किती किती पब्लिक असू.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुरुलकरांचा मल्हार गटपास झालेला आहे. आज किती वेळात पळाला हो?
सतरा तीन नंबरला.
सतरा मध्ये तीन नंबर.
होय, आज कुणाबर केलेला पायरा?
हा. अं, बस मी काय किशोर.
नाव माहित नाही.
हा आहे ते समालोचकच आहेत.
होय, चालतंय चालतंय.
हा,
आता फायनल झाली ती का?
त्यांच्याबरोबर. हा, परवा केला नाही का आपण अं, ह्याला रा- नेवरीला केला बघा तीन नंबर.
फायनल झाली ती बरंच. हा केलं ना?
तीन नंबर केला निवडीला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. काय नाव आहे वासराचं? चचेगावकरांचा जलवा. आज जलवा कुणा बरं पळाला?
आज वंशीच्या बुलेटवर.
गुणशीचा बुलेट बरं.
हो,
चांग चांगला पायरा केलाय आज.
हो, जोरात पाहिलं.
गुणशीची बुलेट पण चांगली पळते हा काय ना? सात चोवीस मध्ये पळाली. त्या वासराचं किती फायनल झाली ती?
दोन फायनल झाले. दोन फायनल.
होय, चालतंय भाया, शुभेच्छा.
हो.
मित्रांनो, हा पण गटपास झाला आठव्या मध्ये. आणि ह्याच्यावर ह्यो पळालाय का? ही पण तुमचीच आहे ती? काय नाव ह्याच?
हा फंटी.
फंटी. होय. आणि त्या पांढऱ्याच?
चिक्या.
ही जोडी पळाली, चांगली पाहिली ना जोडी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. तुमचा बैल आहे? काय नाव आहे त्याचं?
लक्ष.
बिग शॉट लक्ष.
विक्षट लक्ष होय. आज कुणावर पळाला हो?
तो आज विरावडीच्या वासरावर पळाला.
विरावड्याच्या वासराबर. काय नाव त्याचं? होय, अकरा मध्ये पाहिली ना तुमची गाडी?
हो, अकरा.
चांगली पाहिली. किती मैदान आहे त्याचं?
त्याचा आता तरी वीस एकवीस मैदान.
होय. फायनल कुठलं झालं? फायनल झालंय का?
फायनल झाले.
झाले ते. चाल. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे? सायदापूरचा. काय नाव आहे त्याचं?
नाग्या.
नाग्या. होय. आज नाग्या कुणावर पळाला हो?
आज आज खेळाचा कोण
खेड शिवापूरचा.
नाही नाही, नऊ
होय. आज उजवीनं पळाला. फायनल झालं का त्याचं?
झाली ती. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय नाव आहे ह्याचं?
वादल डमरू
तांबऱ्या तांबऱ्याचा डमरू आज एकोणीस मध्ये पळालाय दहावीनं. आज कुणाबरोबर पळाला?
कोणतीच वासरू आहे कोणती कर संभाजी पहिलवान.
कुठलं? होय, काय नाव त्याचं?
डमरू.
डमरू. होय, चांगली गाडी पळाली तुमची. वा, फायनल झालाय काय अजून? कुठलं झालंय?
बैलाचं बैल फायनल आहे आता तीन महिन्यांनी बैल बाहेर काढला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय आहे बैलाचं नाव?
विराट.
विराट. होय, कुठल्या गावचा विराट आहे?
हा.
कुठल्या गावचा?
शाळगाव.
शाळगावचा. होय, आज कुणा बरं पळाला माहित आहे का? कुणा बरं पळाला माहित नाही तुला? नाही होय. तुमचा बैल आहे ना?
हा.
तुमचा बैल आहे ना?
हा.
शर्यती बघायला आलायस म्हणजे तू? हा? कितवीत आहेस?
दुसरी.
दुसरीत आहे. चालतंय, चांगला पळाला बैल तुमचा. शुभेच्छा तुला. मित्रांनो, हा पण बैल बघा, वासरू गटपास झालेला आहे. तर भैया, तुझं वासरू आहे?
हो.
कुठलं गाव तुझं?
नाही.
सुपण्या. होय, काय नाव आहे ह्याचं?
बलमा.
सुपण्याचा बलमा. होय, आज कुणा बरं पाहायला माहिती आहे का?
हा, भारत.
कुठला भारत?
नांदेड सिटी.
होय, नांदेड सिटीचा भारत. चांगला पायरा केलेला मग. आज काय सुट्टी आहे म्हणून आलाय का? होय, उजवीनं पळतंय वासरू आहे ना. काय नाव त्याचं?
बलमा.
बलमा. मित्रांनो, हे पण वासरू पळालेलं बघा, एकदम सुंदर. सोळा मध्ये गटपास झालेला आहे आणि आज या वासरासोबत हा बैल पळालेला आहे सोळा मध्ये सेमी. मित्रांनो, बकासूर गटपास झालेला आहे. आज अं, कुणाबरोबर पळाला हो?
आज नवीनच वासरू
कुठल्या गावचं?
आहे. चाळीस गावचं तो.
चाळीस गावचं आहे. किती वेळात पळाला आज?
बावीस मध्ये.
बावीस मध्ये. गाडीला लागली का गती?
हा, लागली.
आज कुणी गाडी आणली? बबलू चाचा?
ते काय बबलू चाचांनीच गाडी आणली.
होय, चांगली पाहिली असेल गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेला आहे. कुणाचा आहे वासरू ही? हा, त्यांचा आहे होय. काय नाव आहे त्याचं? वजीर पक्षा. होय, आज कुणा बरं पाहिला? ह्याच्या बरं चित्तीचा वजीर. तो उजवीनं पाहिला आणि तो डावीनं ना. त्या वासराचं फायनल झालंय का हो? नाही होय. होय, गटपास. आणि बैलाच
बैलाचं आता चौथं मैदान आहे.
फायनल
आजच घेऊन दोन मैदान नाही, फायनल नाही अजून.
होय,
वासरं पूर्ण झाली त्याला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज ही बैल आणली ना?
हा, आजी बैल आणली.
काय नाव आहे ह्याचं?
पक्ष आणि सुंदर.
पक्षाने सुंदर गटपास झाली ती. आज किती वेळात पळाली हो?
ही अठ्ठावीस मध्ये पळाली.
अठ्ठावीस मध्ये. तो कुठल्या खांदी पळतोय?
तो डावा खांदा, उजवा खांदा.
डावा खांदी. आणि ह्यो उजवा खांदा.
चांगली गाडी पाहिली ना?
चांगली गाडी पळाली.
कोणी केलेलं नियोजन?
ही नियोजन अं, आम्हीच की आमचे मित्र बापू आहेत आणि नाना कापसकरचे प्रदीप पाटील नाना यांची दोघांची दोन बैल आहेत.
त्यांनी केलेलं होय बापूने. होय.
ही नियोजन अं, आम्ही केलं.
हा. चालतंय चालतंय, तुमचं नियोजन चांगलं असतं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे बघा, पंचवीस मध्ये गटपास झाले. कुठल्या गावाचं दादा?
व्यापूरचा.
रायपूरचं होय.
हा.
काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू.
हा, जिवाळा दाबावाला पक्ष.
हा.
त्यांचा त्यांचा पक्ष पाहिजे.
होय.
हो, पक्ष.
मग चांगला हिंदकेसरी बैलाची पायदाच आहे.
हो.
आहे ना?
हो.
आज चांगले पाहिले. कोणाबरोबर पाहिलं आज?
अं, ते सुंदर आहे वाघेरी.
कुठला?
वाघेरीचा सुंदर.
होय, पाहिली का बरी गाडी?
हो, चांगली चांगली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.